नमस्कार मैत्रिणींनो, आज बघू आपण काबुले चण्याची भाजी. सकाळीच मी चणे भिजवलेले. कुकर घेऊ, 2 पाण्याने चणे धुवून घेतलेत. आता चणे कुकरमध्ये टाकू. सगळे स्वच्छ धुतलेत मी त्याला, सकाळीच भिजवलेले मी. पाणी टाकून मीठ टाकून 3 ते 4 शिट्ट्या करून घेऊ आपण. हे बघा, मीठ पण टाकले. तर झाकण लावून शिट्टी व्हायला ठेवू आपण. 3 ते 4 शिट्ट्या करून घेऊ. आता आपण मसाला भाजून घेऊ. 2 कांदे कापून घेतलेत मी, ते छान तेल टाकून भाजून घेऊ. त्याच्यात थोडे जिरे टाकायचे आणि तेजपत्ता टाकायचे 2. छान लाल होईपर्यंत भाजायचं. हे बघा, भाजले आता. आता आपण टोमॅटो पण भाजून घेऊ तसंच. ते बघा, टोमॅटो एकदम सॉफ्ट होईपर्यंत भाजून घ्यायचे. एक आता 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या आणि 2 थोडा अद्रक घेऊन कोथिंबीर टाकून छान त्याचं वाटण करून घ्यायचं. हे बघा, आता आपण हे मिक्सरला वाटून घेऊ. तेजपत्ता त्याच्यामध्येच टाकायचा, पाणी एक नाही टाकायचं त्याच्यामध्ये. कोथिंबीर टाकू आता आपण आणि वाटून घ्यायचं ते छानपैकी. हे बघा, आपले चणे शिजले आता. 4 शिट्ट्या करून घेतले मी, गरम होते. हे बघा, छान शिजले आता. फोडणी देऊ आता.
टोप घेतले, त्याच्यामध्ये तेल टाकले, चक्री फूल टाकले, जाडी इलायची आहे, एक दालचिनी आहे, साजिरे, 4 लवंग, 4 काळी मिरी आहे. आता आपण ते वाटलेलं वाटण टाकायचं, छान फिरवून घ्यायचं त्याला. हे वाटायसाठी आपण ठेवले. हे हळद, लाल तिखट, गरम मसाला टाकू आता आपण, आणि थोडी धन्याची पावडर टाकली आणि आमचा घरगुती काळा मसाला थोडा टाकलाय. हे टाकून छान फिरवून घ्यायचं. तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. आपण ते जे चणे काढलेले ना ते त्याच मिक्सरच्या भांड्यात वाटून घ्यायचे. कसं भाजी पातळ दिसत नाही. हे बघा, थोडं पाणी टाकून वाटून घ्यायचं. आपला मसाला भाजतोय तसाच. हे बघा, छान भाजला आता मसाला. आपण त्याच्यामध्ये ते शिजवलेले चणे टाकू. छान त्याला आता उकळी सुटू द्यायची. मीठ टाकायचं थोडं. चण्यामध्ये पण आपण टाकलेले मीठ हे लक्षात ठेवायचं. ते चणे वाटून आपण काढलेले ते चणे वाटून मी त्याच्यात टाकले. छान आता उकळी सुटू द्यायची. कोथिंबीर टाकायचं. पातळ बिलकुल दिसत नाही. चणे वाटून थोडं टाकलं ना की एकदम असं छान दिसतं आणि छान पण लागते. उकळी सुटली आपली, खाण्यासाठी रेडी आहे. हे बघा. धन्यवाद.